Bigboss Season 5 मराठीचा ग्रँड फिनाले नुकताच पार पडला आणि सूरज चव्हाणच्या नावावर ही बिग बॉसची ट्रॉफी झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हा जल्लोष साजरा केला जातोय. अशा प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्रात दिवाळी येण्याच्या आधीच सूरज चव्हाण विजेता झाल्यामुळे एक वेगळीच दिवाळी साजरी केली जात आहे. सगळीकडे एकदम झापूक झुपूक वातावरण झालेले आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचा सीझन 5 खरं पाहिल्यास एक रेग्युलर सीझन चालू होता, ज्यामध्ये सगळे कंटेस्टंट्स आपला गेम दाखवत होते. एक दुसऱ्याला सतत कमी दाखवण्याचा प्रयत्न सुरू होता, जे की बिग बॉससारख्या गेममध्ये एक सर्वसाधारण गोष्टच आहे. मात्र या ठिकाणी सूरजसारखा एक अगदी गरीब घरातून मुलगा, ज्याच्या घरात कधी दरवाजेसुद्धा त्याला माहीत नव्हते, तो मुलगा कसा या बाकी कंटेस्टंटसोबत राहू शकतो, असा देखील प्रश्न कोणाला मनात निर्माण होऊ शकतो. मात्र बिग बॉसच्या घरात सूरज इतका नीटनेटका राहिला, सूरजचे घरातील राहणे इतके छान सुंदर होते की लोक सूरजचा नीटनेटकेपणा बघून घरोघरी म्हणू लागले की बघा, असे घर ठेवले पाहिजे, असे चांगले राहायला पाहिजे. सूरजच्या बाबतीत कधीच अशी कंप्लेंट नाही आली की त्याने बाथरूम स्वच्छ नाही ठेवलं आहे किंवा टॉयलेटमध्ये जाऊन आल्यानंतर फ्लशच केले नाही आहे किंवा त्यांनी हायजीन मेंटेन कोणत्या बाबतीत केले नाही आहे, असे कधीच नाही झाले. या उलट त्याचे एक उदाहरण देण्यात आले. त्याचप्रमाणे रितेश भाऊंकडून देखील स्वच्छतेच्या बाबतीत सूरजचे कौतुक झाले बिग बॉसच्या घरात. असा हा साधा भोळा सूरज, ज्याने कधी बिग बॉसच्या घरात कोणाशी भांडण नाही केले, कोणासोबत उद्धटपणाने नाही वागला, नेहमी प्रामाणिकपणाने बिग बॉसच्या घरात जो आहे तसा सूरज चव्हाण राहिला. बिग बॉसच्या घरात जाताना त्याने अगदी त्याचे 2 जोड कपडे सोबत घेतलेले आणि आहे ती चप्पल घालून तो आलेला. मात्र आता बिग बॉसच्या घरातून महाराष्ट्राचं भरपूर प्रेम आणि बिग बॉसची विनरची ट्रॉफी घेऊन घरी जात आहे. तर मित्रांनो, सूरजच्या या विजयावर तुमचं काय मत आहे? सूरजची कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका चॅनलला सबस्क्राईब.